राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपल्या पलूस तालुका पंचायत समिती आणि पलूस तालुक्यातील जिल्हा परिषद गटामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आपल्या पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष निलेश भैया आपल्या तालुक्याचे अध्यक्ष सारंग मानेसर आणि सर्वच आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज तालुक्यातील सर्वच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणामधल्या उमेदवारांचे अर्ज मोठ्या उत्साहात भरण्यात आलेले आहेत येणाऱ्या या निवडणुकीला आम्ही सर्वजण मोठ्या उत्साहाने सामोरे जाणार असून कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात आणि देशात जे आपल्या पक्षाचं सरकार आहे त्याच पद्धतीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर आपल्या पक्षाचा झेंडा निश्चित फडकणार आहे आणि पलूस तालुक्यातील सर्व मतदार आमच्यावरती विश्वास ठेवून आपल्या पक्षाने दिलेल्या सर्व उमेदवारांना मोठ्या संख्येने विजय करतील हीच मी आपल्याला या निमित्तानं आज अर्ज भरताना प्रतिक्रिया देतो धन्यवाद